अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? अमर
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सतरा जानेवारी एकोणीसशे छप्पन रोजी झालेल्या आंदोलनात प्राणांची आहुती दिलेल्या हुतात्म्यांना आज शुक्रवारी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे बेळगावात अभिवादन करण्यात आले. दरवर्षी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने सीमाभागात हुतात्मा दिन गांभीर्याने पाळला जातो. त्याचप्रमाणे आज शुक्रवारी सतरा रोजी बेळगावातील हुतात्मा चौकात सकाळी नऊ वाजता अभिवादनासाठी सर्वजण एकत्र आले होते. या आंदोलनात एकोणीसशे छप्पन साली पैलवान मारुती बेन्नाळकर, मधु बांदेकर, महादेव बारगडी, लक्ष्मण गावडे आणि निपाणीतील कमळाबाई मोहिते यांनी हौतात्म्य पत्करले होते. तसेच सत्याग्रही बाळू निलजकर, नागाप्पा होसूरकर, गोपाळ अप्पू चौगुले यांचे तुरुंगात निधन झाले होते. या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरणच्या आव्हानाला समर्थन देत मराठी भाषिकांनी आपले व्यवहार बंद ठेवून या अभिवादन कार्यक्रमाला उपस्थित राहिले. सदर कार्यक्रमादरम्यान अमर रहे अमर रहे हुतात्मा अमर रहे या घोषणेसह सीमाप्रश्नी घोषणा देण्यात येत होत्या. आजी माजी मराठी भाषिक लोकप्रतिनिधींनी हुतात्म्याच्या प्रतिमेला पुष्पचक्र व पुष्पहार अर्पण तसेच दोन मिनिटे मौन पाळून सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. या दरम्यान रामदेव गल्ली, खडेबाजार, गणपत गल्ली, मारुती गल्ली, अणसरकर गल्ली आणि किर्लोस्कर रोड मार्गे मूकफेरी निघाली. त्यानंतर हुतात्मा चौकात हुतात्म्यांना अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती.
समस्त सीमा बांधव बंधू भगिनींनो, भाषण करायची ही वेळ नाही आहे, कारण आपल्याला कोल्हापूरला लवकर जायचं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र लढ्यातील सीमा भागातील जे हुतात्मे झाले पहिले, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण जमलेलो आहोत. मारुती बेन्नाळकर, मधु बांदेकर, महादेव बारागडी, लक्ष्मण गावडे आणि कमळाबाई मोहिते या गोळीबारामध्ये पोलिसांच्या अत्याचाराला बळी पडल्या. त्याचप्रमाणे जो सत्याग्रह सुरू झाला त्या सत्याग्रहामध्ये या भागातील नागाप्पा होसूरकर, बाळू निलजकर कंग्राळी आणि गोपाळ अप्पू चौगुले मारवाड तालुका चिक्कोडी ही मंडळी जेलमध्ये मरण पावली सत्याग्रही म्हणून काम करत असताना. तेव्हा या सगळ्यांना श्रद्धांजली वाहत असतानाच एकोणीसशे एकोणसत्तर साली शिवसेनेनं जो मुंबईमध्ये अभूतपूर्व लढा दिला आणि महाजन अहवाल बाजूला सारण्याची मोठी कामगिरी केली, त्या बहादर शिवसैनिकांचंही स्मरण होणं अपरिहार्य आहे. त्या शिवसैनिकांना आणि कन्नड सक्ती विरोधी आंदोलनात एक जून एकोणीसशे शहाऐंशी नंतर जो इथं आगडोंब उसळला त्यामध्ये बळी पडलेल्या नऊ हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सीमावासीय न चुकता दरवर्षी, मला कवी वसंत बापटांच्या कवितेची ओळख आठवण येते. स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला, प्राण दिले आणि स्वातंत्र्य मिळवलं, त्यावेळी त्या सगळ्यांना वंदन करताना ते म्हणतात, यज्ञी द्यांनी देऊनी नजशर घडविले मानवतेचे मंदिर, परिजयांच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पडती. असे हजारो शेकडो लोकांनी बलिदान केलं, त्यांचे नाव निशाणी नाही, परंतु आमच्या सीमा भागातील जनता ही आमच्यासाठी बलिदान केलेल्या सर्व हुतात्म्यांना अत्यंत कटाक्षानं वंदन करण्यासाठी सतरा जानेवारीला त्यांचे प्रतिनिधी का असेना इथं उपस्थित असतात. ही अत्यंत समाधानाची आणि गोष्ट आहे. या हुतात्म्यांना केवळ श्रद्धांजली वाहून चालणार नाही, तर त्यांनी दिलेलं बलिदान वाया जाऊ नये म्हणून आपण साऱ्यांनी एकजूट पाळून यापुढचा सीमा हा जो लढा आहे तो लढण्यासाठी प्रतिज्ञाबद्ध होऊया. तुम्हा साऱ्यांच्या वतीनं मी इथं जे हुतात्मे आहेत त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.
समितीतर्फे हुतात्मा चौक, कंग्राळी खुर्द, खानापूर तसेच निपाणीत आदरांजली वाहण्यात आली. यावेळी समितीच्या वतीने मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस माजी महापौर मालोजीराव आष्टेकर, रमाकांत कोंडुस्कर, रणजित चव्हाण पाटील, प्रकाश मरगाळे, शिवसेना नेते प्रकाश शिरोळकर, मदन बामणे, ॲडव्होकेट अमर येळ्ळूरकर, माजी महापौर सरिता पाटील, उपमहापौर रेणू किल्लेकर, शिवानी पाटील, युवा समितीचे अध्यक्ष अंकुश केसरकर, समितीचे नेते शुभम शेळके, श्रीकांत कदम, नगरसेवक रवी साळुंखे, महादेव पाटील, उमेश पाटील, नेताजी जाधव आदींसह बहुसंख्य मराठी भाषिक उपस्थित होते. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकारी व नेतेमंडळीसह समिती कार्यकर्ते आणि मराठी भाषिकांचा मोठा सहभाग असणारी ही मूक फेरी साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होते. सीमालढ्यातील हुतात्म्यांना अभिवादन करण्याच्या आजच्या मूक फेरी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यानंतर दुपारी बारा वाजता समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व बहुसंख्येने सीमावासीय कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाकरिता बेळगाव काकती नजीकच्या बर्डे पेट्रोल पंप येथे एकत्र येत मिरवणुकीने कोल्हापूरकडे प्रस्थान करण्यासाठी निघाले.